स्क्ये या ओ हस स्क्ये स्क्ये हा हस स्क्ये खे फिए स्क्ये आई सुन स्क्ये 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 हिरे फिए स्क्ये सिनी जी नजे से वेजार जे से मोहिते भके खरे अपने अनिल शिंदे आज अगत्याने असे काही उपस्थित आहेत राजे आणि इंद्रसे अनियाबाई हरकर यांच्या कुटुंबाचे वादार श्रीमंत भूषण सिंग राजे हळकर इथे सरकारचे अध्यक्ष अभिजित पाटील तो सरी गायपाड साईनाथ अभंगा जामकरच राजे निर्माणकरटील जाता देशमुख सगळ्या शिवाज भोसे पाटील संजीव फांद कोळी समाजी शिंदे शहाजी शिवर्ण शिवपुले अन्य, अन्य, अन्य से तो या देशाच्या से वर्षाचे से स्थान आहे तस महाराष्ट्राच्या राष्ट्रामध्ये विशेषतः गांधी नेहरू इंदिराजी यशवंतराव चव्हाण यांच्या विचार स्वातत्याने समर्थन देणार असा एक शहर अशी लढली आहे स्वातंत्र्याच्या इतिहासाच स्वातंत्र्याच्या नंतर नवीन महाराष्ट्राने भारत गृह प्रदेशासाठी जणी या वर्षा झाशी असे अनेकांचे अथ होते एकोणीसशे सत्तेचाळीस साली संयुक्त महाराष्ट्राचा लढा होता आणि त्या कारणे बाई राहुल नावाचे अत्यंत प्रभावी बघते संगीत व्यक्ती असतो या झाडातून महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये गेले फोजन गेले विकासाच्या कामाची दृष्टी असेल आणि शेतकऱ्याच्या जीवनामध्ये परिवर्तन करणारे असे सगळ्यांना मनोरंजन जाणारे अजून आणण्याखाती त्यांचे मनात असत होते तर ते झिंगे होते जिवंत ते सुधारक होते भारत मोजे होते भारत वायके होते अनेकांची नावं घेतायची की त्यांनी पंजाबच्या माध्यमातून या जिल्ह्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये काही ना काहीचे योगदान केले आज अफगाण संविधान या ठिकाणी एकत्रित प्रश्न भयंकर देशाचा सर्व राज्याचा सर्व एक एकाचा जिल्ह्यामध्ये संधी मिळाली आहे त्या सगळ्याचा पाणी ही समस्या होती एकाहत्तर तर भारतासाठी प्रचंड दुष्काळ खाज पाच लाख लोक रोजगार हानीच्या कामावर या दि्यात काम करतो असेल तर असेल शेजारचालक असेल इतर साधन असेल कुठेही जा हजारो लोक दुसऱ्या हिसा काम करत आहेत हे चित्र या धिर्यामध्ये होते आणि आम्ही लोकांनी ठेवलं होत की या चेहरा वाजवायचा सुरेराला आधीच्या नेत्यांनी अत्यंत असते जसा उल्लेख आधीच्या वाक्याने केला उजली धरण ही सजीव असंच आहे आज उजनेच रेड असते जसा उल्लेख त्या ठिकाणी आधीच्या वाक्याने केला पण उद्येचं उद्घाटन ज्या झालं त्या कार्यक्रमामध्ये हजर ते उद्घाटन झाले यशवंतराव चव्हाणांचे हास्य ते भाग्य स्वच्छ पाण्याचा साधा प्रचंड असे दैन वाद्य आणि सुरू होणार यशवंतराव चव्हाण हे देशाचे नेते होते त्यांना नेहमीच नेहमी या उद्घाटनाच्या प्रती आणि मला असं ते त्यांचं भाग्य साहित्य पांढरचा हृदय करून पांढरंगा तुझी चंद्रभागा आज अमित आढळली आज ही आम्ही शहा आढळली आणि त्यामुळे असं असत असेल की लोकांच्या त्रास आणि ते ठरत नाही चंद्रभागा आम्ही आज महाराष्ट्राच्या कागा टोक्यातून उन्हाळ्या खाण्याचा विचार न करता जमिनीवर घेण्याचा विचार न करता विचार वैशास्तविका येतोय त्याला शिकता वाटेल की सत्य भागेमध्ये त्याला अंमलसराला पाण्याची उपलब्धता आहे येते आणि तुझं दर्शन घेऊन त्यांनी चव्हाणसाहेबांनी सांगितलंय की फायदे ही चुली संध्यावाला आढळली की अजून या दुष्काळी दिल्याच्या गावागावात घेता शेतामध्ये तिचं पाणी जाईल पाणी जाऊन मंगळवेगाची प्रसिद्ध ज्वाळी त्यासाठी ज्वारीचं पीक घेतलं जाईल आणि शेतात झाला कधी वाचणार नाही तर त्या ज्वाळीच्या कर्शाच्या दाण्यामध्ये पांजुरंगाचं दर्शन

आणि शेतकऱ्याच्या मालकीचा सहकारी असा शेतकऱ्यांच्या नेतृत्वातही आपण निघाले आणि जात असते जिल्ह्याचा फायदा आणि अभिमान असत असे की या जिल्ह्यामध्ये एक दुसरा उत्साह तिचा आज सरसा वजन आज शाळी साखरचा साडे या जिल्ह्यामध्ये साखरेचे उत्पादन करतात ही साखर सर्व हिंदुस्थानामध्ये असते देशाच्या बाहेर सुधारत जातो या विजयीनं लोकांची शेती सुधारली समर्थन हाताळली आणि ताळ्या आईचं इमान दाखल झाला ही सकष्ट केली तरी शेतीच्या क्षेत्रामध्ये नवीन नवीन वजन केच्या प्रयत्न होता की फलच्या संबंधी हा जिल्हा महाराष्ट्राचा महत्वाचा जिल्हा होणं शक्य आहे अशा दृष्टीने अब पाहू से आज या जिल्ह्याची द्राक्ष ही जगामध्ये जात या जिल्ह्याचे जाईल जगामध्ये जातात आज या जिल्ह्याचे केरी जगामध्ये जातात फर्भातली क्रांती एका उज्वीमुळं आणि कष्ट करणाऱ्या आज या ठिकाणी झाली त्याचा सारसा निव किंवा सगळ्यांना पांडुरंगाची कृपा आहे त्यामुळे या प्रथाचं ये आपल्या सगळ्यांना या ठिकाणी करता आणि मला स्वतः अनेक या ठिकाणी होऊन वरसे मी त्यांची नावं घेतली विशेष उदंबर राणा सुधाकर या सगळ्यांच्या वेळेस चालू करण्याची संधी मला सत्ताला मिळाली आणि त्या काळामध्ये माझ्यावर चालू करायला सुशील प्रभात शिंदे हे इतिहास मला आठवते कदाचित माहिती करण्याला माहीत नाही सुशील कुमार शिंदे हे मुंबईमध्ये होते माझी इच्छा होती की त्यांनी विधानसभेत जागी मिळाली नाही दलितांच्या साठी राधा स्वरच्यासाठी तन्राची जागा होती आणि सगळ्यांनी सुशील कुमार शिंदेना आग्रह केला कि तुम्ही तन्रास्ट त्या काळात कितीच वागायचे

事情是我心跟前一句，再一个他你说那个，然后现在他现在才开始拿工资，啊，那个放假日子，人家你人家讲，就为生意事，俺家我们生产艾草，人家要生产艾草，心在生产机器上，人家说是的，的确是真的。

ठिकाणी केली आणि वर्षांनी वर्षाने जनतेने सोलापूरच्या जनतेनं त्यांना निवडून दिली आणि मला आनंद एका गोष्टीचा ते निवडून गेले थोड्या दिवसात माणसी झाली आणि नुसतेच माणसी शिक्षण झाले नाही तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होण्याचं नाव घरी देशामध्ये वादाचं काम आणि महाराष्ट्राच्या उच्च वर्षाच्या नंतर देशाचा गृहमंत्री होणार ते होते आणि सोलापूर जिल्ह्याची प्रतिक्षा ही सलग देशामध्ये याच्या ऐतिहासिकता त्यांनी केलेली होती आनंद आहे की आम्ही होते आणि जुनियर होतो सदावर विजयदा परीक्षेचे अध्यक्ष होते पी ससन भाजप आणि आम्ही बघितले की त्या सगळ्या काळामध्ये संत किती असेल की जेव्हा भावाने एकत्र भागानं काम करण्याचं दुसरं हा आम्हाला सर्वांचा होत असते आणि त्याला सहभागून जिल्ह्यातल्या सर्वसामान्य जनतेने आमच्या त्यांना फासून आम्ही साथ दिली आणि त्याबरोबर या जिल्ह्याचा चेहरा नजर झाला यासाठी आणि सगळ्यांनी सामुदायिक प्रमाणात कांदे दिसती आणि शिंदेसाहेबांना पृथ्वी संध्यावर अधिक काम होऊ शकते त्यांच्या भाषण आहे आपण या ठिकाणी शेजारच्या मसलदार संघाच्या उमेदवाराचं भाषण आहे लोकांच्या वेळी दोघांची आधीची फ्री हवा लोकांच्यावर सावर्थ आज ही स्त्री हळूहळू नव्याला प्रसाह देण्यासाठी बाजूला जाईल आणि नव्यांना ही संधी दिली ज्या पद्धतीने या निवडणुकीचा प्रचार या दोघांचा विचार दोघांची वाचणं ही ऐकतील आणि ऐकव ती काळजीच्या नंतर या जिल्ह्याला या विजेच्या प्रश्नाचीच नव्हे तर महाराष्ट्राच्या प्रश्नांची नोंद लोकसमज घेण्याच्यासाठी दृष्टी आणि प्रस्तुत असलेली आहे असे दोन्ही उमेदवार या ठिकाणी आहेत आणि त्या दोघांच्या विजयाच्या नंतर किंवा लोकांच्या नंतर हा जिल्हा पुन्हा एकदा राष्ट्रीय फातरीवर संसदेमध्ये चमसऱ्याच राहणार नाही याची मला खूप आली आहे निवडणुकाची सेवा हा निवडणुकी लोने नावाच्या देशांच्या अर्थामध्ये सत्ता लोकशाहीमध्ये सत्ता कोणाला मिळते ती लोकांच्यासाठी चालण्याचा अधिकार असतो पण निराली ही सत्ता ही जमीन लोकांच्या लोकांच्यासाठी चालण्याची भूमिका ही सत्य त्यांनी घेतली पाहिजे आजकाश दिसत मोदी साहेबांच्या हस्तमध्ये सत्ता त्या सत्तेच्या नंतर महाराष्ट्रामध्ये देशामध्ये हिंसा भाषणात देत काय भाषणात देत जवाहरलाल नेहरूंच्या टीक राजीव गांधी टीका राहुल गांधींच्या टीका अरे तुम्ही देशाचे प्रधानमंत्री आहात मराठी तुमच्या सांगितली गोष्ट आहे प्रधानमंत्री पक्षाचाच असतो तो संपूर्ण भारताचा असतो आणि त्याने प्रत्येक नागरिक हा आखा आहे आणि त्याच्या आपण ही दृष्टिकालन ठरली पाहिजे पण जवाहरलाल नेहरूंच्या टीका करण्याच्यासाठी असं हे मोदी सर घालत ज्या जवाहरलाल नेहरूने स्वातंत्र्याच्या आधी आयुष्याचे अनेक वर्ष इंग्रजांच्या देशाला स्वच्छ करून दाखवलं देशाचं स्वाक्षदी आणि आधुनिक विज्ञानाचा आधार जीव हा देश पुढे नेण्याचा आणि देशाचा नामलौकिक जगात करण्याच्या आयुष्याची काम जवाहरलाल नि केलं करण्याचं काम केलं

रस्त्याने रसणाऱ्या लोकांना भेटतो त्यांच्या समस्या समजून घेतो आणि उदाहरण संधी मिळाली किंवा ना मिळाली लोकांच्या समस्या घेऊन सदस्यासाठी विचार करतो ते राहुल गांधींच्या शहा त्यांच्या केलं तरी त्याच्यावर चांगलं होत नाही आलं पण ही भूमिका या प्रधानमंत्र्यांच्या नेतृत्वावरील नाही ते जे चालवायचा पण त्यांच्या एका विषयीच्या विचारसरणीचा अग्र धरणाऱ्या साठी चालवायचा हे सूत्र घेऊन आज ते देशाचं काम करतात आणि अन्य देशाच्या सोबत सरकारची स्थिती लोकशाहीवर त्याचा किती विश्वास आहे याची संख्या आज लोकांच्या लोकांच्या मनात सरकार येतात आव्हान सत्तेचा वापर हा लोकांना प्रोत्साहित करण्याच्यासाठी राज्य ते झारखंड हे आदिवासींचे राज्य तिच्या आहे त्या त्यांचे काही नाही आणि केंद्र सरकार केली मोदी सरकारने त्या मुख्यमंत्र्यांना आज चुरुनामध्ये राज्याचा मुख्यमंत्री देशाची राजधानी दिल्ली म्हणजे तीन वेळेला निर्णय झालेला मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल त्याचं नाव अनेक क्षेत्रात अतिशय चांगलं काम केले केले तिथल्या शाळा तिथल्या संशोधी संस्था तिथल्या आरोग्याच्या संस्था तिच्या किल्ल्या क्षेत्राच्या संस्था या प्रत्येक ठिकाणी एक म्हणतोय अशा प्रकारचं काम अरविंद केजरीवालने केले तिथे काम करून देश देशातून तर येतात पण देशाच्या बाहेर सुद्धा लोक येतात आज त्या अरविंद केजरीवालने केंद्र सरकारच्या धोरणात तिथे भारी केली आज त्याला सुद्धा देतात मुख्यमंत्री लोकांनी निवेदन दिलेलं चिंत न्यायालयाने मानतो आणि लोकशाहीमध्ये मत बांधण्याचा अधिकार हे सगळं सत्य असताना ते मत आम्हाला पसरत नाही जात त्यांचे ममता बॅनर्जींच्या काही माणसांना त्यांच्या फति महाराष्ट्रामध्ये अनिल देशमुखांचा उत्सव काम करणार महाराष्ट्राचा गृहमंत्री त्यानंतर नसताना त्या तुरुंगामध्ये सहा महिने चाचल्या त्यांच्या विरुद्ध काही नाही हे सांगून त्याची केवळ टीका केली आणि त्याने राहते याच्यासाठी करत सत्ता तुमच्या हातामध्ये आहे तुमच्या विचाराच्या विरुद्ध कुणी काही बोलतो त्यांना तुलना शासनासाठी तुम्ही सत्ता घेतला आणि हुकुमशाही जर असेल तर ती हुकुमशाही हळूहळू वेळ आहे अशी शर्ता जर लोकांना आली तर त्याबद्दल लोकांना देऊ द्यायचा असं एकच आहे आपण जागरूक राहिलं नाही परिवर्तन केलं नाही लोकशाहीच्या पद्धतीनं देशाचा कारवास करणाऱ्या ज्या ज्या आहेत त्या या देशाचं म्हणून लोकशाहीचा अधिकार उज्ज्वसाठी राहणार नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचे जवाहरलाल नेहरूंनी बाकीच्या सगळ्या नेत्यांनी जो म्हणूनच अधिकार दाखल दिला तो अधिकार जतन केला पाहिजे त्या अधिकारावर आज संत जन आहे आणि त्यासाठी तुम्ही मी सगळ्यांनी जागृत झाला पाहिजे आणि त्यासाठीच ती निवडणूक महत्त्वाची आहे आणि त्या निवडणुकीमध्ये मला आनंद आहे की राष्ट्रीय पक्षाने या दोन सर्व उमेदवारांना दैर्याशी एका बाजूला आणि पहिलीची एका बाजूला या दोघांना संधी दिली तुमच्या वाचा विस्तार करून त्यांना महादेशाच्या लोकसभेमध्ये पाठवा मी तुम्हाला साठी देतो संस्थेमध्ये आहे या नगर फेरीच्या उत्तम जमच्या प्रतिनिधीला या निर्णयाच्यासाठी त्यांना कुठले आर्थर झाली त्यांच्याकडून कुठले संत झालं तर मी आणि आमचे सिनियर्स अधिकारी त्यांच्या पाठीशी राहतील आणि त्यांच्यामार्फत तुमचे सगळे घेऊन त्यांना साथ देण्याचं काम केलं जाईल एवढीच खाशी यशिकांतो